म्हणजे कबर गेले चारशे वर्ष औरंगाबादमध्ये और आहे त्याचं नामांतर सुद्धा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री संभाजीनगर त्या जिल्ह्याचं झालेलं आहे आणि एकीकडे फक्त राजकारण करण्यासाठी कारण या आधी दहा वर्ष या भाजप शिवसेना युतीचं म्हणजे महायुतीचं सरकार होतं आणि दहा वर्षात त्यांना कुठे हा विषय आहे पण लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी हा विषय मुद्दा घेत आहेत आता उद्या काही दिवसांनी केंद्रामध्ये आता माहित असाल की शेअर मार्केटमध्ये घसरण महागाई बेरोजगारी आता उद्या सांगतील की ताजमहल सुद्धा ताजमहल सुद्धा उद्धवस्त करा असं सांगतील म्हणून लोकांनी या विषयाकडे कशा पद्धतीने बघितलं म्हणजे लोकांनी ठरवलं पाहिजे तरच या देशाचं आणि या राज्याचं भल औरंगजेबाच्या कबरीसाठी देखभाल लाखो रुपये खर्च होतात केंद्र सरकारचे मात्र सिंधुर्ग किल्ल्यावरील शिवराजेश्वर मंदिरला मात्र निधी दिला जात नाही ह्या तुझा भूमिका नाही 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 सिंधुदुर्ग जिल्ह्यावरचं शिवराजेश्वर मंदिर आहे आणि अनेक मंदिर आहेत ऐतिहासिकालापासून आता आपण बघित असेल की गेले संभाजी महाराजांचा देसाई वाडा जो होता तो कालपर्यंत करून नव्हता आणि आता आता लोक कुठे हे जागे झाले आणि त्याचबरोबर आपण बघित असेल की कबरीला दरवर्षी सहा लाख रुपये केंद्र शासन त्या म्हणजे देखभाल दुरुस्तीसाठी देतं अनेक वर्ष कबर त्या ठिकाणी आहे मग त्या उद्या सुद्धा उद्धवस्त कराल की काय आहे म्हणजे जर आपल्याला अशा गोष्टी असतील तर उद्या ताजमहल सुद्धा उद्याचं करावं लागेल तुम्हाला आणि त्यामुळे अशा गोष्टीमुळे लोकांचं लक्ष कुठेतरी वेगळीकडे न्यायचं हा दृष्टिकोन कुठेतरी चालू आहे विरोध होतोय मोठ्या प्रमाणात मला पण आंदोलन झालं काही कॉम्प्लेंट नेते सुद्धा समजून आले होते तर आपलं काय म्हणणं आहे नाही शक्तीपीठ मार्गामध्ये खरंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती क्षेत्र जातोय कुठनं जातोय हे आणि सगळं माहिती घेणं गरजेचं आहे आणि इथल्या स्थानिक लोकांनी आपल्या त्यांना काय दोनशे रुपये आणि जसं कोल्हापूरातले ती लोकांनी शेतकऱ्यांनी विरोध केला तसं जर इथल्या शेतकऱ्यांचा विरोध असेल तर शिवसेना म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही निश्चितपणे ठामपणे उभं राहू पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा दौरा कधी सिंधुदुर्ग काही लवकरच जाहीर झाला आणि आता तिथली स्थिती आहे असं म्हटलं जातं गृहराज्यमंत्री सुद्धा म्हणतात आता तिथल्या मी कर्फ्यू आहे याच्या वेळेस करून काय पाहूया तुम्ही तर नागपूरमधला जो प्रकार आहे तो खरंतर गेल्या आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षातले लोक ज्या पद्धतीने एखाद्या विषयाचं राजकारण करत आणि त्यामुळे नागपूरची घटना घडलेली आहे खरं तर नागपूर घटनेमुळे जी दोषी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि जिल्हा आणि राज्यातील अशांत वातावरण जे करतात त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे तर औरंगजेबाची क कबर ही काय आज नाही आहे आणि त्याच्या प्रत्येक वेळी त्या त्यावेळी ह्या कबरीचा विरोध सगळ्यांनीच केलेला आहे किंवा औरंगेबेशांची विरोध किंवा औरंगांचं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने औरंगजेबाने जनतेला सतावलं होतो चारशे वर्षापूर्वी आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज इतिहास आहे तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे परंतु या बाबतीत पुन्हा पुन्हा राजकारण ठेवून असे विषय आखले जात आहेत आज कबर उखडली उद्या ताजमहल उखडणार आहेत का आणि अशा गोष्टी होऊन राजकारण दुसरीकडे नेण्याचा लोकांचे महत्वाचे प्रश्न दुसरीकडे ओढण्याचं काम आज सरकार करत आहे आणि त्यामुळे अशा घटना आहेत जर सरकारला हे साथ ठेवायचं असेल तर जे कोण सत्ताधारी पक्षांनी बोलत आहेत त्यांना गप्प केलं पाहिजे मुख्यमंत्री स्वतः नागपूरमध्ये येतात काय वाटतं तुम्हाला अपशी ठरलं आहे का सरकार बघितलं असाल की बीडमध्ये प्रकरण झालं कोल्हापूरमध्ये प्रकरण झाली पुण्यामध्ये बलात्कार झाला आता नागपूरच्या नागपूरमध्ये हा प्रकार घडतोय आणि त्यामुळे सगळ्या बाबतीत गृह खातं अपशी ठरलेले आहे आणि हा नागपूरमध्ये ही घटना त्याचा एक भाग आहे